मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेऊ नका. निकी, तुम्ही हलक्या कानाचे आहात आणि तुमची बुद्धी पण हलकीच आहे. तुम्हाला ना का घरातले चालवतायत, ते चावी मारतात आणि तुम्ही चावीचं माकड असतं ना.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. तुम्ही या सगळ्यांना म्हणता ना, हे मी बाहेर काढेन, तुमचा मास, तुमची दादागिरी, आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला बाहेर काढतो. दरवाजा उघडा.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
मी रितेश देशमुख आहे, मला हलक्यात घेऊ नका. निकी, तुम्ही हलक्या कानाचे आहात आणि तुमची बुद्धी पण हलकीच आहे. तुम्हाला ना का घरातले चालवतायत, ते चावी मारतात आणि तुम्ही चावीचं माकड असतं ना.
आज रात्री 9 वाजता कलर्स मराठी.